भुसावळ शहरातील गायत्रीनगर परिसरात असलेल्या डिस्को म्युझिक सेंटरच्या गोदामात चोरट्यांनी रविवारी धाळशी चोरी केली गोदाम फोडून सुमारे पस्तीस लाख रुपये किंमतीचे एसी एलईडी टीव्ही फ्रीज व वा वॉशिंग मशीन चोरीस गेले या प्रकरणी नंदलाल मिल्किराम मकडिया व बासष्ट राणासेहरी नगर भुसावळ यांनी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली पोलिसांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवत शिरपूर येथून दोन आरोपींना अटक केली अटक आरोपींची नावे मुजावर जमील शेख चांद वय अठ्ठेचाळीस न्यू बोराडी जफर शेख मुजावर माहितीवरून शिरपूर मधील करवंद रोडवरील खाजगी पत्र्याच्या गोदामात छापा टाकण्यात आला तेथे चोरीचा एकूण अठरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे पोलिसांना या चोरीत परप्रांतीय टोळीचा सहभाग असल्याचा संशय असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे मेन डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहेत त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकले जाते ते डिस्को दुकाना इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतो ते गोडाऊन गायत्रीनगर भुसावल गाय जलगाव रस्त्यावर आहे त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेचा रात्री जवळपास पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावल बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेला होत्या गेलेल्या के मुद्देमालपैकी काही फ्रिज होत्या काही वॉशिंग मशीन होत्या आणखीन इतर टी व्ही होत्या आणखीन इतर इलेक्ट्रिक सामान होत्या मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपलं बाजारपेठचं डी बी टीम आणि एल सी बीचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काय सी सी टी फुटेज आणि आणखीन तात्त्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे डि जिल्ह्यामध्ये एका आठ गोडांमधून अंदाज आहे एकोणीस लाख रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही टी व्हीज आहे काही वॉशिंग मशीन आहे काय फ्रिजेस आहे ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केले अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्या त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही